नमस्कार मंडळी, माझे नाव Sudesh kumbhar आणि मी आज स्वागत करत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. ड्रॉइंग विषयाचे थोडेसे हटके व्हिडिओ पाहणार आहोत. आज आपला एक खास टॉपिक आहे, तो म्हणजे टू डी डिझाईन. यामध्ये आपण रंगचक्र याचा अभ्यास करणार आहोत. आता आपण कोन मापक आणि एक पेन्सिल पट्टी घेतलेली आहे. आपण यामध्ये सहा सेमी असा एक वर्तुळ काढणार आहोत. आपण एक सहा सेमीचा वर्तुळ घेतला आणि त्याच्या बाहेरून म्हणजेच आठ सेमी म्हणजे दोन सेमी एक्स्ट्रा घेऊन आपण सहा दोन आठ आठ सेमी घेऊन त्याच पॉईंटवरून आपला दुसरा वर्तुळ घेणार आहे. आपण आतलं माप सहा न ठेवता आणि एक कमी करणार आहोत, पाच करू म्हणजे दिसायला जरा चांगलं दिसेल. यानंतर आपण इथे जो रंग काढणार आहे त्याचाच इथे आपण पेस्ट करणार आहे. प्रथम, द्वितीय आणि तृतीय श्रेणी रंगसंगती कशा प्रकारे कलर चेंज होतात ते आपल्याला यातून समजणार आहे. यासाठी आपण हे असं बॉक्स आखून घेतलेले आहेत. याचे मेजरमेंट मी सांगतो. वरून सात सेमी अंतर सोडून खाली घेतलेले आहे आणि त्यासाठी तीन कलरचे तीन बॉक्स केलेले आहेत. ते बॉक्सची साईज आहे दोन बाय तीन सेमी. प्रत्येक बॉक्सची साईज दोन बाय तीन सेमी आहे आणि त्याच्यामध्ये गॅप आहे एक सेमीचा. असे आपण नऊ बॉक्स केलेले आहेत आणि आपण तीन श्रेणीचे रंग आपण यामध्ये बघणार आहोत. आणि
आता आपण बघणार आहे वर्तुळाला कशा प्रकारे बारा भागात विभाजन करायचे आहे.
बारा भागात विभाजन करायचे आहे. यासाठी आपण पर आपण लाईन घेतली आहेत. अजून एक आपण यामध्ये कोन मापकचा वापर करून नव्वद अंश खाली नव्वद असे हे करून प्लस तयार केलेला आहे.
आता वर्तुळाचे माप तीनशे साठ असते आणि आपल्याला बनवायचं आहे बारा भागिले बारा केले असता आपल्याला प्रत्येक कोन हा नव्वद मापाचा म्हणजे तीस मापाचा भेटेल अंशाचा. मग आपण प्रत्येक तीस मांस मापावर मेजरमेंट घेऊन टिक करू. तीस झालं, झिरो ते तीस, त्यानंतर तीस ते साठ आणि साठ ते नव्वद.
पुढील व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्ड करत आहे.
आपले कलर कशा प्रकारे तयार होतात हे आपण बघणार आहोत. पहिला मेन तीन कलर म्हणजे प्रथम श्रेणीचे रंगाचे मार्किंग करू, जेणेकरून आपले नंतरला रंगचक्र चुकणार नाही. यासाठी आपण इथे पिवळा घेणार आहोत आणि इथे घेणार आहोत लाल. त्याचे कारण सांगतो, तांबडा, पिवळा आणि पिवळा आणि तांबडा पूर्ण देतो, तांबडा पिवळा पिवळा तांबडा पिवळा तांबडा मिळून आपल्याला द्वितीय श्रेणीचा रंग म्हणजेच केसरी भेटणार. तो इथं अप्लाय करायचा आहे. आणि आपला तिसरा रंग म्हणजे मेन रंग निळा आणि पिवळा मिक्स करून आपल्याला हिरवा भेटणार. निळा आणि तांबडा मिक्स करून आपल्याला जांभळा भेटणार. पिवळा आणि तांबडा मिक्स करून केशरी, तांबडा आणि निळा मिक्स करून जांभळा, निळा आणि पिवळा मिक्स करून हिरवा, असले आपल्याला द्वितीय श्रेणीचे रंग भेटतील आणि त्यापासून आपल्याला तृतीय श्रेणीचे रंग भेटतील. निळा आणि हिरवा मिक्स केला असता निळा हिरवा, हिरवा आणि पिवळा मिक्स केला असता हिरवा पिवळा, पिवळा आणि केशरी मिक्स केला असता पिवळा केशरी, केशरी आणि तांबडा मिक्स केला असता केशरी तांबडा, आणि जांभळा आणि तांबडा मिक्स केला असता जांभळा तांबडा, निळा आणि तांब जांभळा मिक्स केला असता निळा जांभळा, असे आपल्याला कलर भेटतील. प्रथम श्रेणीचे रंग आपल्याला थोडे जास्त घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या कलरचे रंग भेटतील दुसऱ्या श्रेणीचे, आणि दुसऱ्या कलरपासून आपल्याला तिसरा तृतीय श्रेणीचे रंग भेटतील. त्यामुळे आपल्याला प्रथम श्रेणीचे रंग थोडे जास्त घ्यावे लागतील.
यामध्ये आपण प्रथम प्रथम श्रेणीचे रंग अप्लाय करणार आहोत. यामध्ये लेमन येलो, काही लोक लेमन येलो न घेता क्रोम येलो घेतात. क्रोम येलो जर घेतला असता तर आपली रंगसंगती चुकली असते आणि त्यातून मिळणारे रंग टोटली वेगळे तयार होतात. त्यामुळे तुम्ही शक्यतो लेमन येलो यूज करा. काही लोक गडबडीत, जसे की तुम्ही बघू शकाल मी क्रिम्सन घेतलेला आहे, हा कलर पिंकिशकडे जातो, त्यामुळे तुम्ही तो अवॉइड करून योग्य प्रकारे बघून पोस्टर रेड यूज करा. आणि आपला तिसरा कलर आहे कोबाल्ट ब्ल्यू. काही लोक कोबाल्ट ब्ल्यू न यूज करतात, पर्शियन ब्ल्यू यूज करतात, ते टोटली चुकतं. हा डार्क शेड आणि ट्रान्सपरंट कलर आहे, त्यामुळे हा तुम्ही अवॉइड करा. आणि आपल्याला बनवणारे रंग डायरेक्ट रेडीमेड देखील भेटतात, जसे की ऑरेंज, लाईट ग्रीन आणि पोस्टर ग्रीन. हे तुम्हाला न यूज करता स्वतः बनवून यूज करायचे आहेत. त्यातील फरक आणि हा फरक आपण नंतरच्या व्हिडिओत बघणार आहोत. हे थोडे फ्रेश कलर असतात, आपण बनवणारे थोडे डल होत जातात जसे आपण करत जाऊ तसे. आता आपण अनबॉक्सिंग करणार आहोत आपल्या लेमन येलो कलरचे, त्याच्यानंतर कोबाल्ट ब्ल्यू आणि पोस्टर रेड. हे तीनच कलर वापरून आपण तीन रंगसंगतीचे कलर बनवणार आहोत श्रेणीचे. येलो कलर असा साईडला घेऊन अशा प्रकारे योग्य प्रकारे आपण येलो कलर अप्लाय केलेला आहे. तोच रंग आपण प्रथम श्रेणी म्हणजे इकडे पण यूज करणार आहोत येलो. असा आपण अप्लाय केलेला आहे. आता आपला लाल हे हे बघू शकाल अशा प्रकारे ऑइल आलेलं असते. हा मी अजून तरी यूज केलेला नव्हता, त्यामुळे आपण हा योग्य प्रकारे मिक्स करू, ढवळून घेऊ आपण. असे चॉकलेटी चॉकलेटी दिसते, ते योग्य प्रमाणे मिक्स केले असता असं लाल दिसेल. तो आपण दुसऱ्या बॉक्समध्ये काढणार आहोत.
<coughs> यासाठी आपल्याला फडके महत्त्वाचे आहे साफ करण्यासाठी. आपण दुसरा कलर काढलेला आहे, तो लगेच आपण शून्य मिनिटात अप्लाय करून घेऊ आणि हा व्हिडिओ थोडा फास्ट करतो, योग्य जागी तो अप्लाय करू. तांबडा पडल्यामुळे मला तो दिसला नाही, त्यामुळे मी चुकून केशरीच्या जागी अप्लाय केला. आणि हा व्हिडिओमध्ये काही चुका असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मला, जेणेकरून काही चुका झाल्या असतील तर मलाही सुधारता येईल. काही आर्टिस्ट लोक हा व्हिडिओ पाहत असतात, फाउंडेशन, बी एफ ए झालेले विद्यार्थी देखील हा व्हिडिओ पाहतात, किंवा इंटरमिजिएट एलिमेंटरी यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला हे माहीत नसेल तर तुम्ही नक्की शिका आणि माझी काही यात चुकत असेल तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला जरा सजेशन देऊ शकता, तुमचे हे चुकलेले आहे. मी पुढील व्हिडिओमध्ये किंवा प्रेक्षकांना देखील हे समजेल माझ्या काय चुका झाल्यात व त्यांच्याही काही चुका होणार नाहीत. अशा प्रकारे आपण रेड कलर यूज केला आहे. रेड कलर मी अजून तरी यूज केला नव्हता, त्यामुळे थोडा लेट झाला आहे करायला, कारण तो थोडा ठीक झालेला होता आणि मिक्स न झाल्यामुळे व्यवस्थित अप्लाय होत नव्हता. निळा कलर अप्लाय करणार आहोत. यामध्ये आपण मिक्स करणार आहोत पिवळा प्लस तांबडा is equal to केशरी. केशरी घेतला करत आहोत आपण. याची क्वांटिटी तुम्हाला सांगायची झाली तर जेवढा तुम्ही लाल कलर घ्याल तेवढाच तुम्हाला पिवळा कलर घ्यायचा आहे, नाहीतर तुम्हाला त्यातील मधला रंग भेटेल. जेवढाच तुम्ही हे घेतला आहे तेवढाच घेऊ. तुम्ही बघू शकाल केशरी कलर, पण बारीक बारीक असे स्पॉट दिसतात. तोच कलर आपण हा हा is equal to हा खूपच कलर हा खराब झालेला आहे.
बघू शकाल, हे बघू शकाल तुम्ही, अशा प्रकारे बारीक बारीक गोळे झालेले आहेत. इथं आपण हा कलर काढलेलाच आहे. याच्या साईडला आपण ऑरेंज ऑरेंज चेक करणार आहोत. इथे बघू, आपण मी यूज केलेला नाही. रंगसंगतीच्या बाहेर असे तुम्ही करू नका. मी फक्त कलरची डिफरन्स दाखवण्यासाठी हे दाखवलेले आहे. तुम्ही बघू शकाल हा ऑरेंज आणि हा ऑरेंजमध्ये किती फरक आहे. तसेच आपण लाल आणि निळा मिक्स करून जांभळा बनवणार आहे. निळा तर आपण ऑलरेडी काढलेला आहे. इक्वल क्वांटिटीत लाल मिक्स करू. चला, जांभळामध्ये तुम्हाला खूप डिफरन्स जाणवेल. आता आपण मिक्स इक्वल क्वांटिटीत केलं आहे. तुम्ही बघू शकाल जांभळा कलर कसा झालेला आहे. मातीच्या कलरसारखा थोडासा झालेला आहे. अशा प्रकारे आपला जांभळा कलर अप्लाय झालेला आहे. आता आपण रेडीमेड जांभळा कलर म्हणजेच वॉयलेट, वॉयलेट कलरमध्ये बघू शकाल मी अजून यूजच नाही केला तो. मिक्स योग्य प्रकारे करून वायलेट कलरमध्ये तुम्हाला मेन डिफरन्स समजेल. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत निळा प्लस पिवळा हिरवा. हिरवा कलर आपण आत्ता जस्ट बनवणार आहोत. Quantity equal. हा पिवळा कलर खराब आहे, तुम्ही नक्की चेक करून कलर अप्लाय करा. मी बघितले नव्हतं, डायरेक्ट यूज केल्यावर हे खडे दिसलेले आहेत. त्याच्यानंतर आपण त्यात मिक्स करणार आहोत थोडा पिवळा वाढवू आपण.
हा जास्त निळा झालेला आहे, तुम्हाला समजू शकेल, बघू शकाल तुम्ही. जास्त हे झाल्यामुळे जास्त प्रमाण यामध्ये पाण्याची क्वांटिटी महत्त्वाची आहे. माझे जास्त झाले आहे त्यामुळे चट्टे दिसत आहे. तुम्ही असे न करता व्यवस्थित मिक्स करून कलर योग्य पद्धतीने बघून मगच कलर यूज करा. स्पेशली टू डी डिझाईनसाठी चुका माफ नसतात, कारण कलरच खराब असेल तर तुमची फिनिशिंग नाही येणार आणि तुम्हाला सी ई टी नाहीतर एलिमेंटरी इंटरमिडियन्स या दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर तुम्हाला फिनिशिंग ही अत्यंत महत्त्वाची असते. आता तुम्हाला तिसरा रंग, ओरिजिनल रंग, लाईट ग्रीन, नाही sorry poster green, poster green आणि येथील फरक हा पण मी नाही यूज केला, फक्त येलो आणि रेड मी यूज केला होता. बघू शकाल यात ऑइल असल्यामुळे जरा तेलकट दिसतंय, फरक तुम्हाला दिसू शकेल. आपण याच्यापासून आता तिसरा रंग बनवणार आहोत, तो म्हणजे पिवळा केशरी मिक्स केलेला आपण ऑलरेडी आहे. त्यापासून इक्वल क्वांटिटीत परत बनवलेला पिवळा आणि लाल बनवून केशरी बनवला होता, तो साईडला काढून थोडा त्याच्यासाठी ठेवू आपण केशरी आणि तेवढ्याच प्रमाणात परत येलो मिक्स करून हा तयार झालेला आहे पिवळा केशरी. गोळे कलरचे घट्ट घट्ट पार्टिकल्स तयार झालेले आहेत, त्यामुळे मग फिनिशिंग करता येणार टाकेन. त्यानंतर आपण लाल प्लस केशरी हा बनवलेला आहे, याच्यातच आपण लाल <coughs> लाल मिक्स करणार आहे थोडा आणि आता आपण याचे पण दोन भाग करू. यामध्ये आपण हा कलर बनवणार आहोत. हा आपल्याकडे रेडीमेड आहे आणि त्यात थोडा लाल इक्वल क्वांटिटी असं आपण इक्वल क्वांटिटी मिक्स करून जांभळा लाल कलर बनवलेला आहे किंवा तांबडा जांभळा. निळा आणि जांभळा मिक्स करून निळा जांभळा बनवण्याची. निळा कलर रेडीमेड आहे, जांभळा आपला इथं बघू शकाल, त्यामध्ये इक्वल क्वांटिटी. त्यानंतर आपण निळा आणि हिरवा हे दोन रंग मिक्स करून निळा हिरवा कलर बनवणार आहोत. आता आपण हिरवा आणि पिवळा मिक्स करून इक्वल क्वांटिटी हा कलर बनवला. यामध्ये आपण प्रथम आणि द्वितीय रंगसंगतीचा अभ्यास केला आहे. तृतीय मी दाखवला नाही, तरी या चित्राद्वारे मी हे दाखवतो कशा प्रकारे करायचे. इक्वल क्वांटिटीमध्ये द्वितीय श्रेणीतील रंग मिक्स करून तृतीय रंगसंगतीचे रंग आपल्याला मिळू शकतात.